मी आहे Bajirao Deshmukh. मी आलोय परत तुम्हाला एकदा सांगायला. बांडे पाटील यांच्या वस्तीवरून आम्ही चाललेलो आहे आणि आम्ही कुठे चाललो आहे? पळसदेव गावामध्ये नाश्ता आहे आणि आमची अशी दिंडी लाईनीत चाललेली आहे. शिस्तीत शिस्तीत दिंडी चालली आहे लाईनीत. या माऊली, ए माऊली, तुम्ही आम्हाला वाट दावली. चल पंढरपूर. चला माऊली. हा पंढरपूरच्या वाटाने आम्ही चाललेलो आहे. जय हरी माऊली. ए माऊली, सकाळचे पावणे सात वाजलेले आहेत आणि दिंडी पंढरपूरच्या दिशेने वाटचाल करीत आहे.